नमस्कार मंडळी, आर केस रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आणखीन आर केस रेसिपी मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर चला आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला इथे आपण एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहे, त्या आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर पाणी टाकायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिठाने स्वच्छ कैऱ्या धुवून घ्यायच्या. आता त्याला जे काही रुचिक वगैरे लागलेला असेल तो मिठाने पटकन निघला जातो. तर मी इथे पहा दोन चमचे मीठ घेतलेलं होतं, ते त्यावरती टाकून घेतलं आणि आता यामध्ये चोळून दहा मिनिटासाठी कैऱ्या आपल्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर दहा मिनिटानंतर मी स्वच्छ चोळून कैऱ्या धुवून घेतलेल्या आहे. आता इथे मसाला बनवण्यासाठी आता मी इथे तिखट, गोड आणि आंबट चवीचा गुळांबा बनवत आहे. तुम्हाला जर फक्त आंबट गोड चव हवी असेल तर तुम्ही फक्त यामध्ये मिरी व लवंगा टाकायच्या आहे, दुसरं हे बाकी नाही टाकलं तरी चालेल. तर चला हा मसाला मी बनवण्यासाठी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. यामध्ये मिरे घालून घेतले, लवंगा घातल्या. आता याला थोडंसं भाजलं की मेथीदाणे घालून घेतले, एक चमचा सोप घातली, एक चमचा धना घातले, एक चमचा जिरे घातले, दालचिनीचे तुकडे, वेलची घातली. हे सर्व भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता पहा इथे आपण कैरी जे आहे ते दहा मिनिटं झालेली आहे. आता हिला स्वच्छ धुवून बाजूला काढून घ्यायचं. एका स्वच्छ क कोरड्या कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायचं. मी इथे नॅपकिनने कैरीला अजिबात वलसरपणा राहता कामा नाही, तर पूर्ण कैरी जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायची. आता इथे कैऱ्या पहा, तुम्ही पाहू शकता इथे एकदम स्वच्छ क्लीन अशा पुसून घेतलेल्या आहे. आता तुम्ही म्हणत असाल सालं काढायचे तर कैरी एवढी स्वच्छ धुण्याची काय गरज आहे, पण जेव्हा ती कैरी आपण शिलत असतो तेव्हा आपल्या हाताला त्याचा रुचिक वगैरे लागून तो कैरीला लाग लागण्याची शक्यता आहे आणि त्याने तुमचा गुळांबा खराब होऊ शकतो. त्यामुळे अगोदरच ही काळजी घ्यायची. एवढ्या मेहनतीने आपण काहीतरी बनवतो मग त्याची थोडीशी काळजी आणि मेहनत तर घ्यावीच लागते. येथे पहा अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला कैरी ज्या आहेत ते शिलून घेतलेले आहे. आता या कैरीच्या शिललेल्या छिलक्यापासून तुम्ही चटणी बनवू शकता. आता पहा इथे ही छोट्या साईजच्या किसणीने तुम्ही पाहू शकता खूपच छोटा किस पडत आहे. तर मला आता हवा आहे लांब सडक असा जाडसर किस, तर त्यासाठी माझ्याकडे अशा साईजची एक किसणी आहे. तर त्याला जे आहे ते त्याचं त्याचं ड्रावर पण आहे, त्यामध्ये आपला पूर्ण किस साठून राहतो. तर मी तुम्हाला दाखवते लांब सडक आणि जाडसर असा किस यामध्ये पडला जातो. तुमच्याकडे जर ही किसणी नसेल तर तुम्ही छोट्या किसणीने करू शकता, काही हरकत नाही. आता इथे संपूर्ण किस करून तयार झालेला आहे. आता हा जेवढा किस आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा, पण त्या अगोदर हा मसाला थंड झाला. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला बनवण्यासाठी इथे एक चमचा मीठ, थोडंसं हिंग, घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे आणि याला आता आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपला छानसा असा मसाला तयार झालेला आहे.
तर आता मी हा या एक किलोसाठी आपल्याला एक पोहे खायचा चमचा भरपूर होतो, तर मी एक चमचा हा मसाल्याचा वापर करणार आहे. तर आता चला इथे आपण याच म्हणजे जेवढा किस आहे तेवढाच आपण इथे गूळ घेतलेला आहे आणि अगदी चवीला मेंटेन करेन यासाठी थोडीशी आपण इथे साखर घेतलेली आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही अगदी प्रमाण अचूक आहे, त्यामुळे याप्रमाणे जर तुम्ही घेतलं तर तुमचा गुळांबा अगदीच परफेक्ट होईल. आणि यामध्ये मसाला घालायचं म्हणाल तर आंबट, गोड आणि तिखट चवीसाठी मी हा एक चमचा मसाला बनवून घालणार आहे, तो घरातला फ्रेश मसाला. याऐवजी तुम्हाला सांगितलं तसं मिरे आणि लवंग घालूनसुद्धा खूप सुंदर गुळांबा होतो. तर आता सर्वात पहिले आपल्याला कढईमध्ये जो किस बनवून घेतलेला आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा. कढई वल्ली नसावी, कढईसुद्धा आपल्याला कोरडी घ्यायची आहे. इथे हाताला पाणी लागलेलं नसावं. जर तुमच्या हाताला पाणी लागलेलं असेल तर वर्षभर तर सोडा, एक महिनाभरसुद्धा तुमचा गुळांबा टिकणार नाही. त्यामुळे पाणी न लागू देण्याचे याचा महत्त्वाचा रिझन हा आहे. तर आता यामध्ये लगेच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण साखर घेतलेली आहे, त्यामुळे थोडासा गूळ बाजूला ठेवायचा आणि जेवढी साखर घेतली ती साखर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर चला पहा, अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. आणि याला सुरुवातीला आपल्याला फुल गॅसची फ्लेम ठेवायची आहे. इथे आपण साखरही घालून घेतली. आता याला झटपट हलवत राहायचं, पाणी सुटे तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. इथे पाहू शकता आता आपल्या गुळाचं पाणी व्हायला लागलेलं आहे आणि इथे छान असं गुळांबा आपला तयार होणार आहे. तर इथे पहा आपला गुळांब्याचा कलरही चेंज होत आहे आणि गुळाचं पाणीही खूप मस्त झालेलं आहे. खरंच खात्रीने सांगते, माझा गुळांबा चार ते पाचच दिवसात संपून गेला. एक किलोचा केलेला होता, घरात खायला पाहिलं तर दोन तीनच लोकं, पण तेवढ्यातच संपून गेला. इथे पहा अशी एक तार बनली की आपला गुळांबा तयार आहे. आता यावरती मसाला घालून घ्यायचा. मसाला आपण लास्टला घातलेला आहे. तुम्हाला बनवण्यासाठी मसालाही सांगितलेला आहे काय काय वापरलं ते वापरून तुम्हीही घरगुती मसाला बनवू शकता. इथे आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता याला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर तुम्हाला एका बाउलमध्ये मी सर्व करून दाखवणार आहे. तर खूप असा रसरशीत मस्त असा गुळांबा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा गावी गेले होते तो व्हिडिओ आहे. आता व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी मला वेळ मिळाला नाही, तो आता मी इकडे आल्यानंतरच व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. जर तुम्हाला हा गुळांबा बनवण्याची प्रोसेस आवडली असेल, ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी हा गुळांबा बनवून खा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला अशाच युजफुल रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. तर परफेक्ट असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपली तार कुठपर्यंत जात आहे.
तर आवडला असेल अशी खात्री आहे मला, त्यामुळे आणि तुम्ही वॉच केल्याबद्दल तुमचे धन्यवाद.